मी एवढंच सांगेन येणारा काळ हा कठीण आहे अत्यंत कठीण आहे विरोधात आपण लढत होतो वैचारिक लढत होतो त्यांनाच आपण असणारा सत्तेवरती बसवण्याचं असणारं कामकाज केलंय अशी परिस्थिती आहे शिकलेली मंडळी बरीच आहेत याच्याबद्दल दुमत नाही डिग्री होल्डरही फार मोठ्या प्रमाणात आहेत याची मला गरज माहिती आहे पण हे सगळे डिग्री होल्डर जे आहेत ते नवमीच्या गाईड मधून डिग्री होल्डर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे गाईड वाचलं प्रश्न होता त्याचं उत्तर दिलं बरोबर होत डिग्री मिळाली आणि डिग्री मिळाल्यामुळे त्याला असं वाटलं की मला फार मोठी दुर्दैवाने काय चाललंय ही समजण्याची सुद्धा आपल्याला असताना तस्वीर राहिली नाही अशी असणारी परिस्थिती वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात कोर्टातून बातम्या येतात आणि आपण आपल्या स्वतःच्या परिस्थितीकडे बघायला तयार नव्हतं अशी असणारी सावकाराकडून कर्ज काढला कर्ण कर्ण असेल त्या सावकाराच्या विरोधात जाऊ शकता का जाऊ शकता नाही ना मग ना? मोदींनी यांची असणारी मोठी दाबलेली आहे विरोधात जातील कळत असताना तुम्हाला असं जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे का आपण असा या ठिकाणी बंदन करण्यासाठी गावागावातून येतो परंतु हीच इमानदारी मी असं म्हणाल की त्या मतदानाच्या दिवशी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून तुम्ही तुमच्याच हाताने असणारा तुमचा येणारा काळ हा ओढून घेतलाय असं मी त्या ठिकाणी म्हणतो जण प्रयत्न करतात त्याच्याबद्दल दुमत नाही पण हा काळ तुम्ही स्वतःवरती असताना ओढून घेतलाय अशी असणारी परिस्थिती मला फार कळते पण मी जसं म्हटलं की नवनीच्या गायने डिग्री दिली पण विचार करण्याची असणारी कुवत दिली नाही अशी असणारी परिस्थिती पर आणि म्हणून परिस्थिती ही आता हाताच्या बाहेर जायची नसेल तर आपण आपल्याशी इमानदार राहिलं पाहिजे हे लक्षात स्वतःशी स्वतःशी इमानदार राहिला तर असणारा चळवळीशी इमानदार राहील आणि स्वतःशी इमानदार राहणार नाही तर चळवळीशी सुद्धा तुम्ही इमानदार राहणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि मग बग... <coughs> आज चर्चा त्याच्यातली असताना हे होते की बाबा हा जो शाहू आंबेडकरी मतदार आहे याला मतदानाच्या दिवशी काय होतं हा असा चर्चेचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे टीमचा विषय झालेला आहे माझं एवढंच नाही की आपण अभिवादन करताना स्वतःलाच आपण असं आश्वासन केलं पाहिजे की मी माझ्याशीच इमानदारीत राहणार आणि माझ्याशीच इमानदारीत नाही होतो की इथे असताना अगदी लढाई आपण जिंकते म्हणून असताना या ठिकाणी समजा उरलेली लढाई ही आपण रस्त्याच्या लढाईतून जिंकू अशी असताना परिस्थिती आहे मला आव्हान आहे सगळ्यांना जे काही आम्ही आम्ही पाहतो अनुभवतो किंवा उद्याच काय कोणाला ते, ते दिसतंय <laughs> त्याला थांबवायचं असेल तर यामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं कॅरेक्टर आहे तो कॅरेक्टर उभं करण्याची गरज आहे आणि ते कॅरेक्टर उभं करायचं असेल तर मी भेटल्या जाणार नाही ही, ही पहिल्यांदा आपलं ब्रीद वाक्य त्या ठिकाणी असलं पाहिजे नाही जे काही मिळवलंय पुढच्या अगोदरच्या पिढीने जे काही मिळवलंय ते जाईल अशी असणारी परिस्थिती आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागू नयेत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला असणार ओबीसीचं आरक्षण गेलेलं त्या ठिकाणी दिसेल ती सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे आणि त्या सुरुवातीतून आपण असा जर बोध घेतला नाही उद्या आज त्यांचं गेलं उद्या तुमचं जाणार आहे अनेक जण सर एका अर्थाने असं की गेलं तर काय झालं मी त्यांना म्हटलं गेलं तर काही फरक पडणार नाही पण त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कुठेच नसाल हे लक्षात आज डॉक्टर आहेत इंजिनियर आहेत अधिकारी आहेत आय एस अधिकारी आहेत सगळे याच कारण की जनरल याच्यामधनं एक खोटा बाजूला काढलाय आणि तो बाजूला काढलेला जो आहे तो आपल्यासाठी आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो पोटा असल्यामुळे आपण पायऱ्यावरती चढत गेलो अशी असणारी परिस्थिती आहे तो पोटा संपला तर काय माणसाला आणि म्हणून गांभीर्याने विचार करण्याची लढ आहे बाबासाहेबांना असणार खऱ्या अर्थाने आदरांजली व्हायची असेल नुसती शाब्दिक नाही नुसतं हजर राहून नाही पण बाबासाहेबांना आपण आठवण करत की मी माझ्याशी इमानदारीत राहीन हीच त्यांना कधी श्रद्धांजली राहील एवढं बोलतो आणि आपली असता रजा घेतो सभा चालू राहील मी बाहेरच थांबतो जय